ब्रेकनंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत. बातमी आहे नाशिकमधून. नाशिकमधील बहुचर्चित राहुल धोत्रेच्या हत्याकांड प्रकरणातील आरोपी असलेले भाजपचे माजी नगरसेवक उद्धव निमसे पोलिसांच्या हाती लागत नसल्यानं धोत्रे कुटुंबीय आता संतप्त झालेत. पुढील 3 दिवसात निमसेला अटक न केल्यास संपूर्ण वडार समाजाच्या वतीनं निषेध मोर्चा काढू असा इशाराच धोत्रे कुटुंबियांनी पोलीस प्रशासनाला दिलाय. 22 ऑगस्टला किरकोळ कारणावरून राहुल धोत्रेवर जीवघेणा हल्ला करण्यात आला होता. उपचारादरम्यान 29 ऑगस्टला राहुलचा मृत्यू झाला होता. या प्रकरणी उद्धव निमसेसह त्याच्या साथीदार आणि कार्यकर्त्यांवर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. दरम्यान गेल्या 20 दिवसांपासून उद्धव निमसेच्या मागावर पोलिसांची 4 पथक असून सुद्धा तो हाती लागत नाहीये. कालच उच्च न्यायालयानं त्याचा अटकपूर्व जामीन सुद्धा फेटाळत पोलिसांच्या तपासावर ताशेरे ओढले होते. दरम्यान या कुटुंबाशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी प्रांजल कुलकर्णी यांनी.
नाशिकमध्ये राहुल धोत्रेचे हत्याकांड प्रकरण सध्या चर्चेत आहेत. या प्रकरणी भाजपचे पदाधिकारी माजी नगरसेवक उद्धव निमसे हे पोलिसांच्या हाती लागत नाहीयेत. त्यांच्या मागावरती पोलिसांची पथके हे तैनात आहेत. मात्र या हल्ल्याच्या घटनेला जवळपास 20 दिवस हे उलटून गेलेत, मात्र अजूनही ते पोलिसांना सापडते नाहीयेत. माझ्यासोबत आता राहुल धोत्रेचे कुटुंबीय आहेत, त्यांचा भाऊ वडील आहेत, त्यांच्याशी आपण बोलूयात. आकाश, काय नक्की ही घटना आणि काय आता तुमची मागणी?
आमची एवढीच मागणी आहे का उद्धव निमसेला लवकरात लवकर अटक करावे. त्याला स्वतः पोलीस प्रशासन त्याला मदत करतंय हे हायकोर्टात सुद्धा सिद्ध झालेलं आहे. जो बी पहिला तपास झाले तर तो पूर्ण चुकीचा झालेला होता, म्हणून त्याला अटक करत नव्हते. आम्ही काल हायकोर्टात होतो. हायकोर्टात स्वतः जज साहेबांनी आदेश दिले त्याला लवकरात लवकर अटक करावे आणि जज साहेबांनी स्वतः FIR व पंचनामे वाचल्यानंतर त्यांना स्वतः कळाले की जो बी तपास जो बी पहिले आडगाव पोलीस चौकीने केला तो पूर्ण खोटा चुकीचा तपास झालेला होता. आताचा जो बी नवीन तपास शेखर देशमुख साहेबांनी जो तपास केला, जो तपास सादर जज साहेबांकडं देशमुख साहेबांनी केला, तेव्हा तो पूर्ण वाचल्यानंतर त्यांना सगळं कळालं का उद्धव निमसे हा स्वतः मेन आरोपी असताना त्यांनी चेतावणी दिल्यामुळेच माझ्या भावाची आज हत्या झालेली आहे. आमची एवढीच मागणी का लवकरात लवकर उद्धव निमसेला अटक करावी व आम्हाला न्याय भेटावा.
नाही, आता जे शेखर देशमुख साहेबांनी जे केलं ते योग्यपणाने करतात. जे पहिले केले होते आडगाव पोलीस स्टेशनला ते सगळे मॅनेज झाले होते. उद्धव निमसेला पूर्ण मॅनेज झालं. त्यांनी एकदम म्हणजे काहीतरी चर्चेवर आम्हाला दम देऊन असं नाही असं, असं नाही असं आम्हाला दम देऊन ते विचारत होते. पहिले जे PI होय, PI आणि तो बोंडे हे दोघं जण आमच्यावर म्हणजे जे तपास करत होते ना आमचे लोक, का हा आहे का हा आहे का असे दबाव देऊन विचारत होते. हे म्हणजे आमच्यावर दबाव टाकत होते. हे म्हणजे मॅनेज झालेले निमशाला.
आपण बघत आहोत खरं तर आता आम्हाला कुठेतरी न्याय द्या, उद्धव निमसेला तात्काळ अटक करा अशी मागणी हे कुटुंबीय करतायत. त्यामुळे आता निश्चितच आपण बघितलं तर हायकोर्टामध्ये देखील त्यांचा जामीन अर्ज हा फेटाळण्यात आला होता. पोलिसांच्या तपासावर देखील ताशेरे हे ओढण्यात आले होते. त्यामुळे आता निश्चितच पोलिसांचा तपास आता कुठपर्यंत जातोय, या पूर्ण गुन्ह्यामध्ये काय नक्की समोर येत आहेत, उद्धव निमसेंना अटक होते का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. कॅमेरा निकी पवार, प्रांजल कुलकर्णी, NDTV Marathi, Nashik.